किरण राव आणि आमिरचे लग्न 2005 मध्ये झाले होते. 2021 मध्ये दोघेही परस्पर संमतीने वेगळे झाले. किरण राव आमिरला केक खाऊ घालताना. आमिर खान त्याच्या चाहत्यांना लापता लेडीज पाहण्याची विनंती करत आहे. आमिरने आपल्या 30 वर्षांच्या अभिनय कारकिर्दीत 48 चित्रपट केले आहेत. त्यापैकी बहुतेक सुपरहिट ठरले आहेत. 2016 मध्ये रिलीज झालेला आमिरचा दंगल हा चित्रपट अजूनही भारतातील आणि हिंदी भाषेतील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट आहे. आमिरच्या 3 चित्रपटांचा भारतातील टॉप 10 चित्रपटांमध्ये समावेश आहे. 14 मार्च 1965 रोजी बॉम्बे, आता मुंबई येथे जन्मलेले आमिर खानचे वडील ताहिर हुसैन हे प्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि काका नासिर हुसैन हे प्रसिद्ध दिग्दर्शक होते. 4 भावंडांमध्ये सर्वात मोठ्या असलेले आमिरचे पूर्ण नाव मोहम्मद आमिर हुसेन खान आहे.
आमिर खान आज मार्च 14 रोजी त्याचा 59वा वाढदिवस साजरा करत आहे. दरम्यान आमिर खान माजी पत्नी किरण राव आणि लापता लेडीजच्या टीमसोबत केक कापताना दिसला. यादरम्यान आमिरने मीडियाशी संवादही साधला. आमिर बऱ्याच दिवसांनी मीडियासमोर आला आहे. यावेळी लापता लेडीज स्टार स्पर्श श्रीवास्तव, नितांशी गोयल आणि प्रतिभा रत्नही उपस्थित होते. केक कापल्यानंतर आमिरने सर्वात आधी त्याची माजी पत्नी किरण रावला केक खाऊ घातला. आमिरने लोकांना लापता लेडीज पाहण्याचे आवाहन केले आहे. तो म्हणाला, जर तुम्ही तिकीट विकत घेऊन चित्रपट पाहिला तर ते माझ्यासाठी वाढदिवसाचे गिफ्ट असेल. आमिरने त्याचा वाढदिवस त्याच्या ऑफिसमध्येच साजरा केला. आमिरने तिथे उपस्थित लोकांना सांगितले की लापता लेडीज हा आमिर खान प्रोडक्शनचा आतापर्यंतचा सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे.